आगामी काळात ब्रह्माकुमारी संस्था जागतिक शांततेच्या प्रयत्नांचे प्रमुख केंद्र बनेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी. मोदी म्हणाले, या संस्थेशी माझे आत्मीय नाते आहे. येथे शब्दांपेक्षा सेवा अधिक आहे. Shanti Shikhar Academy for a Peaceful World समाजाला समर्पित. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते लोकार्पण. ध्यानगृहात घेतले ध्यान. आपल्या भाषणात मोदींनी अध्यात्म, जागतिक शांतता, पर्यावरण संवर्धन, संस्कृती आणि ब्रह्माकुमारी संस्थेशी संबंधित अनुभव मांडले. कार्यक्रमास राज्यपाल रमेन डेका, मुख्यमंत्री विष्णुदेव साय, संस्थेच्या अतिरिक्त मुख्य प्रशासकीय राजयोगिनी जयंती दिदी आणि अतिरिक्त महासचिव राजयोगी डॉक्टर मृत्युंजय भाई उपस्थित होते. रायपूर, छत्तीसगड. विशेष प्रतिनिधी मनोज कमटे यादव. भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी शनिवारी नवा रायपूर येथील ब्रह्माकुमारी संस्थेच्या Shanti Shikhar Academy for a Peaceful World retreat सेंटरचे उद्घाटन करून ते समाजाला समर्पण केलं. यावेळी ध्यानगृहात काही काळ ध्यानही केले. विशाल सभागृहात झालेल्या कार्यक्रमात त्यांनी अध्यात्म, जागतिक शांतता, पर्यावरण संरक्षण, संस्कृती आणि ब्रह्माकुमारी संस्थेशी असलेले आपले अनुभव मनमोकळेपणाने सांगितले. आपले भाषण ओम शांतीने सुरू करून प्रधानमंत्री श्री मोदीजी म्हणाले, आपण केवळ स्वतःसाठी नव्हे तर संपूर्ण विश्व आणि सृष्टीसाठी शांततेचे प्रयत्न करता. ओम म्हणजे ब्रह्म आणि संपूर्ण ब्रह्मांड. म्हणूनच ब्रह्माकुमारींचे विचार प्रत्येकाच्या अंतर्मनावर खोल परिणाम करतात. आमचे अध्यात्म केवळ शांततेचा उपदेश देत नाही, तर शांततेचा मार्ग दाखवते. विश्वशांती ही भारताच्या मूलभूत विचारसरणीचा भाग आहे. मी नेहमी पाहिलं आहे, ब्रह्माकुमारी संस्थेत सेवा अधिक आहे. शांती शिखर या संकल्पनेत मला दीदी जानकी यांच्या विचारांचे साकार रूप दिसते. राज्याचा विकास म्हणजे देशाचा विकास या मंत्राने आम्ही विकसित भारताच्या अभियानात पुढे चाललो आहोत आणि या प्रवासात ब्रह्माकुमारीसारख्या संस्थेची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. आचार्य परमधर्मा, आचार्य परमतपा, आचार्य परम ज्ञानम म्हणजेच आचरण हा सर्वोच्च धर्म, सर्वोच्च तप आणि सर्वोच्च ज्ञान आहे. खरा बदल तेव्हाच घडतो जेव्हा आपण सांगतो ते आचरणात उतरवतो आणि हाच ब्रह्माकुमारी संस्थेच्या आध्यात्मिक शक्तीचा मूळ स्रोत आहे. समाज सशक्त करण्यासाठी अशा संस्थेची भूमिका अनन्यसाधारण आहे. माननीय प्रधानमंत्री यांनी ब्रह्माकुमारींसोबतचे अनुभव सांगितले. माझे भाग्य आहे की मी अनेक दशकापासून या संस्थेशी जोडलेलो आहे. मी येथे पाहुणा नाही, मी तुमचाच आहे. या संस्थेशी माझे आत्मीय नाते आहे. विशेषतः राजयोगिनी जानकी दिदींचे आणि राजयोगिनी दीदी हृदयमोहिनीजींचे मार्गदर्शन हे माझ्या आयुष्यातील विशेष आठवणी आहेत.
दोन हजार अकरामध्ये अहमदाबादमधील फ्युचर ऑफ पॉवर कार्यक्रम असोसिएशन, दोन हजार बारामध्ये संस्थेची पंच्याहत्तर वर्ष किंवा माउंट आबू व गुजरातमधील सभा हे सर्व माझ्या जीवनाचा एक भाग झाले आहेत. दिल्लीत आल्यानंतर आझादी का अमृत महोत्सव, स्वच्छ भारत आणि जल जन अभियान या उपक्रमांमध्येही मला ब्रह्माकुमारींसोबत कार्य करण्याची संधी मिळाली. जगातील प्रत्येक देशात ब्रह्माकुमारी भेटतात. पंतप्रधान झाल्यानंतर मी जेथे जेथे गेलो, असा एकही देश नाही जिथे मला विमानतळावर किंवा कार्यक्रमस्थळी ब्रह्माकुमारी कुटुंबियांचे सदस्य भेटले नाहीत. त्यांच्या शुभेच्छा सदैव माझ्यासोबत असतात. प्रेरणेची ऊर्जा मिळते. तुमचे स्वप्न हे केवळ स्वप्न नाही, ते संकल्प आहे. ही ऊर्जा लोकांना शांततेच्या प्रयत्नांशी जोडेल. आज छत्तीसगड राज्य स्थापनेची पंचवीस वर्ष पूर्ण करत आहे. झारखंड आणि उत्तराखंडसह अनेक राज्याचीही स्थापनेची पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत. मी सर्व राज्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आजचा दिवस विशेष आहे. शांती शिखरसारख्या संस्था भारताच्या प्रयत्नांना नवी ऊर्जा देतील. येथून प्रसारित होणारी ऊर्जा जगभरातील लाखो लोकांना जागतिक शांततेच्या या भावनेशी जोडेल. अध्यात्माविषयी विचार. आत्मसंयमातून आत्मज्ञान, आत्मज्ञानातून आत्मसाक्षात्कार आणि आत्मसाक्षात्कारातून आत्मशांती या मार्गाने चालत शांती शिखर अकॅडमीमधील साधक जागतिक शांततेचे माध्यमिक बनतील. जागतिक शांततेच्या ध्येयात विचारांइतकीच महत्त्वाची भूमिका व्यावहारिक धोरणे आणि कृतींची असते. जगात कुठेही संकट आले की भारत सर्वप्रथम मदतीचा हात पुढे करतो. भारत फर्स्ट रिस्पॉन्डर आहे. आमच्या प्रत्येक धार्मिक विधीत विश्वकल्याणाची भावना अभूतपूर्व असते. जीवमात्रात शिव पाहणे आणि स्वतःचा विस्तार सर्वांपर्यंत करणे हीच भारताची आध्यात्मिक चेतना आहे. निसर्गासोबत जगायला शिकावे लागेल. आज आपल्याला निसर्गाने दिलेले जतन करणे आणि संवर्धन करणे अत्यावश्यक आहे. तदनंतर आपले विचार मांडताना अतिरिक्त मुख्य प्रशासकीय राजयोगिनी जयंती दीदी म्हणाल्या की, ब्रह्माकुमारी परिवाराच्या वतीनं पंतप्रधानांचे हार्दिक स्वागत. परमात्मा त्यांना उत्तम आरोग्य देवो, जेणेकरून भारताला विश्वगुरू बनवण्याच्या त्यांच्या संकल्पाला सतत सकारात्मक ऊर्जा मिळत राहो आणि त्यांच्या नेतृत्वाखाली देश प्रगती करत राहो, अशी शुभ भावना व्यक्त केली. कार्यक्रमातील क्षणचित्रे. अतिरिक्त महासचिव डॉक्टर बी के मृत्युंजय भाई यांनी पंतप्रधानांना छत्तीसगड टोपी व माळ घालून स्वागत केलं. राजयोगिनी जयंती दिदींनी शाल देऊन सन्मान केला. संपूर्ण परिसरात पूर्व मुख प्रशासिका दीदी जानकी आणि पंतप्रधान मोदी यांच्या फोटोंची आकर्षक रंगोलीची सजावट करण्यात आली होती आणि संपूर्ण परिसर आकर्षक दिव्यांनी उजळवला गेला होता. महाराष्ट्र राज्य माध्यम समन्वयक मीडिया प्रभाग माउंट आबूचे डॉक्टर सोमनाथ वडनेरे यांनी ही माहिती माध्यमांना दिली आहे.